उन्हाळा सुरू झाला की आपण वेगवेगळ्या पद्धतीचे पापड वर्षभरासाठी साठवणीसाठी तयार करून ठेवत असतो. तर आपण साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे ते आपण व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. आता आपल्या साबुदाणा बटाटा चकली कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे, नक्की बघा आणि करून पण बघा. तर आपण सुरुवात करूया आता व्हिडिओला. हाय हॅलो नमस्कार, मी Sarika, Sarika's किचन अँड व्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथे आपण साबुदाणा बटाटा चकलीसाठी 2 वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाण सांगायचं झालं तर हा अर्धा किलो साबुदाणा आहे. आता मंडळी काय करायचं, यामध्ये भरपूर पाणी घालून साबुदाणा आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अगदी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने मी साबुदाणा भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घेत आहे. अगदी 2 वेळेस मी धुवून घेत आहे साबुदाणा. आणि आपल्याला भरपूर पाणी टाकून आपल्याला हा भिजवत ठेवायचा आहे. मी 2 ते 3 तासासाठी मी भिजवत ठेवलेले आहे. तो हवं तर तुम्ही रात्रभरही ठेवू शकता. हे बघा कितपत पाणी टाकलेलं आहे तुम्ही बघू शकता. आता आपला साबुदाणा छान भिजून झालेला आहे. बघा अशा पद्धतीने अगदी मऊसूद टम्म फुगलेला आहे. आता मी याला हाताच्या साहाय्याने असं मोकळं करून घेते. हे बघा खूप छान दुप्पट आपला साबुदाणा असा फुगलेला आहे, बघू शकता. अजिबात आतमध्ये कच्चा वगैरे राहत नाही. आता काय करायचं, एक कढई घ्यायची, त्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतून घ्यायचं. अशा पद्धतीने एक मी ग्लासभर पाणी टाकून घेते. अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक ग्लास पाणी पुरेसं होतं. असं पाण्याला कळकळून उकळी आली की त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं, 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आणि नंतर जो आपला साबुदाणा भिजलेला होता ना तो आतमध्ये असा टाकून घ्यायचा. एकदमच टाकायचं नाही, असं थोडं थोडं करून टाकून घ्यायचा, ज्यामुळं तो अगदी बुडाला लागणार नाही. आणि नंतर आपण एका चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने मी झाकून ठेवलेले आहे आणि थोडंसं वाफ काढून घेते अगदी 5 मिनटं. आणखी पुन्हा याला एकदाच परतून घ्यायचं आहे. याला नेहमी नेहमी असं तसं एक वाफ द्यायची आणि लगेच चमच्याने आणखी परतून घ्यायचं. ही प्रोसेस आपण वारंवार करणार आहोत, कारण त्यामुळे आपला साबुदाणा हा खाली चिकटणार नाही. हे बघा अशा पद्धतीने आपला साबुदाणा हे अर्धवट शिजलेला आहे. आणि आता मी अर्धा किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत आणि आता थंड झाल्यावर याची सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. हे बघा अगदी सुळसुळ निघून जातात सालं, अजिबात जास्त वेळ लागत नाही असे सालं काढण्यासाठी. अशा पद्धतीने मी संपूर्ण बटाट्याचे सालं काढून घेतलेले आहेत. आता याला आपण कोणत्याही चाळणीने किंवा किसणीने म्हणा याला किसून घ्यायचं आहे. मी मोठ्या छिद्राच्या किसणीने याला किसून घेते. हे बघा अशा पद्धतीने संपूर्ण बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत.
अजिबात जास्त वेळ नाही लागत. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण याला मॅश करून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व बटाटे किसून घेतले ना, आतमध्ये गाठी वगैरे राहत नाहीत किंवा आपण साबुदाणा बटाट्याची चकली पाडत असताना मध्ये अडकणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने संपूर्ण बटाटे मी आता किसून घेतलेले आहेत. बघू शकता, एका टोपलीमध्ये काढून घेते आणि आपला साबुदाणा 90% तर शिजून झालेला आहे. आणि आता हे पूर्ण न बटाटे किसून घेतलेले मी आतमध्ये टाकून घेते साबुदाणामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण मी बटाटे किसलेले आहेत ना, ते आत टाकून घेते. आणि याला नंतर असं पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सारखं आपल्याला ही प्रोसेस चालू ठेवायची, सारखं याला हलवत राहायचं, मिक्स करून घ्यायचे, पूर्ण दोन्ही पण एकजीव झाली पाहिजेत अशा पद्धतीने. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरे ॲड करायचे आहेत आणि याला आणखी एकदा परतून घ्यायचं आहे, जेणेकरून संपूर्ण जिरे साबुदाणा बटाट्याला लागतील आणि आपले बटाटे छान खमंग चकल्यानं बटाट्याचे खमंग लागतील. आता याला झाकून ठेवून 5 मिनटं वाफ काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आता आपल्याला हे साबुदाणा बटाट्याचे चकल्या पाडून घ्यायचे आहेत. आपला साबुदाणा बटाट्याचं ना सारण तयार झालेलं आहे. एक सोरा घ्यायचा, सोऱ्यामध्ये मी हे पूर्ण सारण टाकून घेते. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण सारण टाकून घ्यायचं. एकदम ट्रान्सपरंट असं शिजलेलं आहे, अजिबात तुटत नाही चकल्या वगैरे. हे बघा, मी तुम्हाला ताटामध्येच टाकून घेते, दाखवते. खूप छान अगदी सुळसुळीत असे साबुदाणा बटाटे चकल्या पडत आहेत. अगदी साधी सोपी प्रोसेस आहे, लगेच होऊन जातात, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जा, कारण सबस्क्राईब करायला एकदम फ्री आहे, कसलंच चार्ज वगैरे नाही लागत. त्यामुळे पटापट सबस्क्राईब करून जा आणि लाईक पण करा. अशा पद्धतीने आपण संपूर्ण साबुदाणा बटाट्याचे चकल्या आपण पाडून घेणार आहोत. आणि आपण याचे सांडगे पण तयार करून घेऊ शकता. हे बघा, मी पिशवीमध्ये साबुदाणा बटाट्याचं सार टाकलेलं आहे सारण, आणि यामध्ये ना अजिबात वेळ लागत नाही, त्यामुळे आपण असं गोल गोल रिंग्स पण करून घेऊ शकता. आपल्याला जे हवं ते आपण करून घेऊ शकता. अशा पद्धतीने हे बघा, मी पूर्ण सांडगे टाकलेले आहेत साबुदाणा बटाट्याची चकली जशी केलेली आहे ना त्या पद्धतीने. साबुदाणा बटाट्याची चकली ना मग मी उन्हामध्ये ना 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हात अशी वाळवून घेतलेली आहे. बघू शकता, खूप छान कलर पण आलेला आहे आणि एकदम कडकडीत असे वाळून पण झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याला आता मी तळून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने झालेले आहेत. अगदी छान, अगदी खुसखुशीत तळून होतात. हे बघा, खूप छान ट्रान्सपरंट असे झालेले आहेत आणि कलर पण खूप छान आलेले आहे आपल्या चकलीला. तुम्ही जर अशाच पद्धतीने केलात ना नक्कीच तुम्हाला पण जमतील. आणि हे बघा, सांडगे मी थोडे केले होते ना, ते पण असे छान वाळून झालेले आहेत.
हे बघा, तळल्यानंतर अगदी खुसखुशीत अशा आपल्या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या झालेल्या आहेत. तुम्ही पण या वर्षी उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा, खूप छान जमतील. तर भेटूया अशाच एका पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.